Hello guys, welcome to my YouTube channel. तर मी जातो आज बाहेर, चला तर मग. तर मित्रांनो, आता जातोय बाहेर फिरायला. तर मी ज्या हॉटेलात काम करतोय हे त्या हॉटेलचं बाहेरचा एरिया तर बघू शकताय तुम्ही. आणि जो हा तुम्ही रोड बघताय तो हॉटेलच्या साईडचाच आहे. तर इकडे छानसे असे मोठे मोठे हॉटेल्स वगैरे आहेत. बघू शकता तुम्ही, हा रोड जो आहे हा पणजीला गेला आहे. त्याच्या थोड्याशाच अंतरावर आलो आणि हे समोर गणेश मंदिर आहे. चला तर मग तुम्हाला गणेश मंदिर दाखवतो. मी हा रोड क्रॉस करून आलो गणेश मंदिरकडे, तर तुम्ही बघू शकता. तर आता जातोय मी इथे पुढे. मित्रांनो, मी आता हॉटेलपासून रोड साईडला जातो, तुम्हाला तिथे चांगले फूल दाखवतो. मित्रांनो, आता तुम्हाला मी चांगला स्पॉट दाखवणार आहे, चला तर मग बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला जो स्पॉट म्हणत होतो तो हा बघा.
तर मित्रांनो, फिरून काय झालं, चला तर मग जाऊया आपल्या रूममध्ये. आणि I hope video आवडला तर लाईक, कमेंट, शेअर वगैरे नक्की करा.